महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
अठ्ठावीस ऑगस्टला अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी जी घटना आहे ती म्हणजे तलाठी संतोष पवार यांचा जातीय द्वेषातून निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्याचाच पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध संघटनांच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध केला जातो. अशाच प्रकारे आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या भीम आर्मी या संघटनेकडूनही वसमत येथे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेले. आता आपल्यासोबत भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष महेंद्रजी गायकवाड आहेत. काय मागणी, काय सांगणार?
प्रथम तर अतिशय दुःखद घटना झालेली आहे. जे संतोष पवार आडगाव रंजेबुवा तालुका वसमत ह्या ठिकाणी तलाठी म्हणून कार्यरत होते. काही दिवसापूर्वी त्यांनी एक तहसीलदारांना एक निवेदन मागणी केली की बाबा माझं बदली करा, माझ्या जीवाला धोका आहे. परंतु तहसीलदारानं काय त्याच्यावर दखल घेतली नाही आणि जातीवाद्यांना कट रचून त्यांची निर्घृणपणे डोळ्यात मिरची मिरचू टाकून निर्घृणपणे हत्या केलेली आहे. हे पूर्ण कट रचून जातीवाद्यांनी त्यांना मारण्यात आलेलं आहे. कोणताही तहसीलदारानं कोणत्याही त्याच्यावर निर्णय नाही घेतला, कारण की तहसीलदाराच्या चुकीमुळं त्यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि हल्ल्यामध्ये निर्घृणपणे हत्या झालेली आहे. भीम आर्मीच्या माध्यमातून आमची एवढीच मागणी आहे, त्या परिवारांना पन्नास लाखाची तात्काळ सुविधा मिळावी. त्याच्यानंतर अनुकंपावर त्याचा एक परिवारामधला एक सदस्य त्याच्या याच्यावर ह्या नोकरीवर रुजू करावा. त्याच्यानंतर की त्यांना त्या ज्या आरोपींना जे एका एका व्यक्तीनं मारलेलं नाही त्याला कट रचून त्याच्यावर किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये ते सक्षम सीआयडी चौकशी लावून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना फाशी देण्यात यावी असं भीम आर्मीच्या माध्यमातून मागणी करत होतो.
या ठिकाणी दुसरी काही पदाधिकारी कसं बघता या याच्याकडे?
निश्चितपणानं <clears throat> Vasmat तालुक्यातील रंजेबुवा आडगाव या सज्जांतर्गत हे जे गाव होतं या सज्जांतर्गत मयत संतोष पवार यांचा अतिशय कट रचून एक हत्या करण्यात आलेली आहे आणि जवळपास या घटनेला उलटून आज आठ ते दहा दिवसाचा कालावधी झालेला आहे. आणि असं असताना सुद्धा प्रशासनाकडून <clears throat> पीडित कुटुंबाला कोणत्याही प्रकारची मदत किंवा कोणत्याही प्रकारचं हे आतापर्यंत प्रशासनाकडून माहिती झालेली नाही. म्हणून भीम आर्मी भारत एकता वसन मिशनच्या वतीनं आम्ही या घटनेचा प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि या प्रकरणामध्ये जे काही दोषी आरोपी असतील, कारण एकट्या माणसाचं काम नाही, तलाठी कार्यालय असते, त्या तलाठी कार्यालयामध्ये अतिशय रेलचेल असते, लोकांची ये जा असते आणि अशा ठिकाणी कोणीतरी मिरची पावडर घेऊन येते, डोळ्यात टाकते आणि खून करते. म्हणजे वरवर पाहता ही घटना जरी अशी दिसत असली तरी मुळात ही घटना अशी नाही.
म्हणून याच्यामध्ये इतरही सह आरोपी असण्याची दाट शक्यता आहे. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनचे जे निरीक्षक असतील आणि महसूल अंतर्गत येणारा हा कर्मचारी असल्यामुळं इथल्या महसूलच्या सर्वे सर्व असणाऱ्या वसमतच्या तहसीलदार मॅडम यांनाही या कटामध्ये सहारोपी करावी अशी भीम आर्मी पक्षाच्या वती संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि पीडित कुटुंबाला पन्नास लाखाची तात्काळ जाहीर मदत जाहीर करावी. त्याचप्रमाणे सरकारी नोकरीत अनुकंपा तत्वावर कोणतीही प्रतीक्षा यादी न लावता तातडीनं घरचा एक सदस्य याची सरकारी नोकरीमध्ये त्यांनी समावेश करून घ्यावा आणि इतर विविध मागण्यासह आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदनामार्फत कळवलेलं आहे. जय.
भीम आर्मी या संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन जे पीडित कुटुंब आहे संतोष पवार यांचं, यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आता या निवेदनाकडे आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे भी बौद्ध समाज आक्रमक झालेला या भूमिकेकडे पाहून हे शासन कधी निर्णय घेईन आणि जे संबंधित आरोपी आहे त्याला फाशी देईन का, त्यांच्या परिवाराला एका व्यक्तीला शासकीय नोकरीत घेईन का, त्यांना पन्नास लाख लक्ष अनुदान देईन का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.